काल ना मी ह्या नारळाच्या ओल्या नारळाच्या ह्या वड्या बनवलेल्या होत्या. तर काल इथं नारळ फोडलेलं होतं 2-3, तर म्हटलं ह्याच्या मस्त अशा वड्या तयार करूया, मुलांना सुद्धा ह्या आवडतात.
ह्या नारळाच्या वड्या ह्या रक्षाबंधनला आवर्जून केल्या जातात, तर तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करून बघा ह्या पद्धतीने. तर आता करायचा स्वयंपाक मला.
हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज शनिवार आहे, पण एक दिवस लेट असा व्हिडिओ मी अपलोड करते. तर हा कालचा व्हिडिओ आहे आणि काल बनवलेल्या होत्या नारळाच्या वड्या, तर त्याची पूर्ण रेसिपी मी शूट केलेली होती. तर इथं आज मुलांसाठी बनवायची होती कॉफी. अशी रोज नाहीत मागत ती, कधी तर त्यांना इच्छा झाली तर मग आज जेवण केलेलं होतं शाळेतनं आल्यानंतर, आणि जेवल्यानंतर त्यांना कॉफी प्यायची होती. मुलांसाठी म्हटल्यानंतर कॉफी जास्त नाही मी यूज करत, थोडी कमीच फिकी बनवते जरा, जास्त स्ट्रॉंग नाही.
अर्धा चमचा कॉफी आणि 2 कपासाठी 2 चमचे साखर, चमच्याभर पाणी टाकले फक्त. कॉफी आणि साखर मिक्स करून घेते. तोपर्यंत दूध इथं गरम करायला ठेवलं.
तर ही 2 कप कॉफी होती म्हटल्यानंतर दुसऱ्या कपात अर्धी काढून घेतली आणि दूध पूर्ण उकळलेलं होतं. किंवा पातेल्यात ना दूध गरम करायला सेपरेट ठेवलं कॉफीसाठी आणि त्यात हे मिश्रण आपण जे असं मिक्स केलेलं आहे हे जर टाकून थोडंसं गरम करून घेतलं तरीसुद्धा तशी पण छान होते. जर तुम्हाला जास्त अशी कडक कॉफी हवी असेल तर. आणि कॉफीचं प्रमाण तुमच्या आवडीनं तुम्ही कमी जास्त करू शकता. मुलांसाठी जास्त स्ट्रॉंग मी बनवत नाही, थोडीशी फिकी राहते.
बस सांडल. तर आज मी नारळ फोडलेलं होतं, तर ह्याचं असं ना साफ करून घ्यायचं आहे आणि वड्या बनवायच्या आहेत. आता हे काढायला जरा वेळ जातोय, पण आता हे बाहेर बसून मी काढून घेते आणि मग वड्याचं. तर ह्याच्या साली काढून ना असं धुवून घेतलंय हे स्वच्छ, कारण खिसताना काळपट लागलेलं असतं. तर हे फक्त आता मी कट करून घेते. खोबरं डायरेक्ट खिसून घेतलं. तर आता हे कट करून ठेवते. अगोदर दूध काढायचं आहे, 6:15 वाजलेत आणि मग नंतर हे करायला घेते.
मम्या, बाटली कुठं काय खाली करून गप की.
ओ वाटीन मोजून घेतलं ना मग साखर टाकायला बरं पडते.
तर इथं 2.5 वाट्या एवढं खोबरं झालेलं आहे जे बारीक केलेलं होतं मिक्सरमध्ये. तर यामध्ये दूध तुम्ही अंदाजे तुम्हाला कमी जास्त किती टाकायचं आहे तेवढं टाकू शकता. साहीसहित मी दूध टाकले, त्यामुळं आपली जी खोबऱ्याची वडी बनते त्याला अगदी मिठाईसारखी टेस्ट येते. आणि हे आता दूध सुरुवातीला टाकायचं, साखर अगोदर टाकायची नाही, नाही दोन्ही जर सोबत टाकलं ना फार वेळ लागतो ते आटवायला. त्यामुळं आता हे तुम्हाला मी जवळनं दाखवते. तर हा जुना ट्रायपॉड आहे, तुटलेला होता, जास्त उंच होत नाही तो, तर तो मी आता असं रेसिपीचं शूट करायचं असेल तर त्यासाठी यूज करते आणि मोठा असेल तो मग लॉंग ह्याच्यासाठी यूज होतो. तर बघा दूध पूर्ण सुकेपर्यंत ना ह्याला आटवून घ्यायचं. असं मिश्रण बघा असं जरा कोरडं झालेलं आहे आता. आता यामध्ये साखर टाकली ना जास्त पाणी सुटत नाही, सुटतं पण एवढं नाही. तर 2.5 वाट्यास हे होतं, तर अशा 2 सपाट वाट्या एवढी मी साखर टाकलेली. अजून कमी म्हणजे ह्याच्यापेक्षा थोडी वाढवू शकता, पण तुम्ही कमी करू शकत नाही जास्त, कारण वड्या मग सेट होणार नाहीत. लाडू बनवायचे झाले तर आपण कमी गोड बनवू शकतो, पण वड्या करायच्या झाल्या तर ना थोडंसं 2.5 वाट्याला सपाट 2 वाट्या तरी साखर पाहिजे, 1.5 वाटीच्या पुढेच घ्यायचे. तर ह्या पण जास्त गोड झाल्या नव्हत्या, मापात होत्या. आणि यामध्ये आता मिल्क पावडर टाकलेली. आता हे अंदाजे तुम्ही कमी जास्त करू शकता, तुमच्याकडं तुम्हाला किती टाकायचे त्यानुसार. जेवढी जास्त टाकचाल तेवढी ही तुमची वडी आहे ते अजून छान बनणार आहे, अगदी छान मिठाईसारखी टेस्ट येते. पण आता इथून पुढं ना अगदी मिश्रण कोरडं होईपर्यंत आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. जर वड्या आपल्याला सेट झालेल्या हव्या असतील तर मिश्रण थोडंसं ओलसर राहिलं ना त्या वड्या सेट होत नाही. साखरेचा अगदी कडक पाक बनला पाहिजे तरच वड्या सेट होतात. अलीकडचा जर तुम्ही काढलं ना तरी पण सेट होत नाहीत. बघा बऱ्याच वेळ जर गडबड केली आपण आणि लगेच काढून घेतलं तर अजिबात सेट होत नाहीत. तर ह्या वड्या बनवण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो, अर्धा तास तरी कमीत कमी लागतो. त्याच्या अगोदर शिजवण्यासाठी तेवढा जातो आणि खोबरं साफ करणं, चिरणं ह्यात तो वेळ वेगळाच, म्हणजे 1 तास तरी पाहिजे वेळ वडी बनवण्यासाठी. तर ताटाला असं तूप लावून घेतले.
आता एका ताटात एवढ्या बसते तर त्यामुळे मी घेतले. मिश्रण जास्त असेल तर तुम्ही परातीला लावू शकता. आणि बघा ह्यात अजिबात ओलावा नाही, अगदी घट्ट आपल्या हाताला ना असा थोडंसं जोर लागल्यासारखं होतं बघा. तर आणि उलताण्याला सुद्धा अशी साखर दिसली पाहिजे थोडीशी. पाक आपला लाडूचा वगैरे घट्ट होत आल्यावर कसा येतो ना त्या पद्धतीचं अगदी मिश्रण पूर्ण कोरडं होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आणि आता मी पूर्ण असं सेट झालेलं आहे, म्हणजे वड्या बनण्या इथपर्यंत झालेलं आहे. आणि थोडंसं अलीकडचं काढलं तर वडी लवकर सेट होत नाही, बऱ्याच वेळा तर मग ती होतच नाही, मग त्याचे लाडू बांधावे लागतात परत. तर असं अगदी ड्राय होईपर्यंत कढईला पण बघा ते असं पूर्ण साखरेचा पाक होतो ना घट्ट, तसा त्या पद्धतीचं आपल्याला हे सुकवून घ्यायचं आहे. आणि पूर्ण कोरडं झालं की वड्या लगेचच सेट होतात, अजिबात वेळ लागत नाही. तर ताटात असं पसरून घेतलं आणि आता हे गरम आहे, आपण हात लावू शकत नाही म्हणून थोडंसं वाटीनं ना ह्याला एकसारखं करून घ्यायचं. जास्त जाड पण नाही थाप म्हणजे पसरवायचं आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम साईजचंच असावं. जास्त जाड झाल्यावर पण मग वड्या सेट व्हायला थोडा टाईम जातो. पण मिश्रण पूर्ण कोरडं केल्यावर कितीही जाड असलं तरी पण सेट होतात. फक्त मिश्रण जर ओलसरपणा त्यात राहिला ना, थोडंसं अलीकड लगेच तुम्ही गडबड केली तर मग वड्या सेट होत नाहीत. नंतर तुम्ही किती वेळ पण ठेवा, एक दिवस दोन दिवस ठेवलं तरी. आता उलटण्यावरती सुद्धा बघा असं हे झालेलं आहे, कडक एकदम राहिलेलं आहे, त्याची पण अगदी कडक गोळी बनते. त्यावेळेस समजायचं की म्हणजे थोडंसं मिश्रण हातावरती घेऊन बघा आणि थोडीशी गोळी बनवली तर ना छोटीशी हातावरती थापून वडी बनवा त्याची, थोडंसं थंड करून, मग तुम्हाला आयडिया येईल की पूर्ण कोरडं झालेलं आहे. आणि नंतर मग ह्याच्यात अर्ध्या तासातच हे सेट झालं. नंतर थोडंसं कट देऊन ठेवूया म्हणलं, पण रात्रीचं कसं व्हिडिओ व्यवस्थित दिसत नाही क्लिअर एकदम, म्हणजे इतकं आता माझ्याकडे रिंग लाईट वगैरे नाही, त्यामुळे एवढं क्लिअरिटी रात्रीची राहत नाही, दिवसा कसा उजेड असतो त्यामुळं मग सकाळ दाखवते. तोपर्यंत लेकरांना ह्या वड्या खूप आवडतात, त्यांच्या निम्म्या अर्ध्या खाऊन पण झालत्या सकाळपर्यंत. आणि सकाळी मग जे राहिलं होतं त्याचं मी एवढं तर एवढ्या त्यांनी खाल्लेल्या होत्या, त्यांच्या टिफिनला दिलत्या.
तर काल ह्या वड्या बनवलेल्या रात्री सेट झालत्या, पण अंधारात व्हिडिओ व्यवस्थित येत नाही, त्यामुळे मी घेतल्या नव्हत्या. तर अगदी छान आणि परफेक्ट, जशी की एखादी आपण मिठाई खातोय ना त्या पद्धतीची ही वडी होते. ह्या पद्धतीने तुम्ही केले ना तुमच्या वड्या पण अजिबात बिघडणार नाहीत. तुम्हाला जवळ दाखवते, हे बघा किती छान अशी वडी तयार झालेली. आणि कट रात्रीच देऊन ठेवलेलं.
तर असा होता आजचा व्हिडिओ. आता व्हिडिओमध्ये रोज daily routine जरी असलं तरी रोज काय दाखवायचा हा प्रश्न येतो. तर अशा तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपी बघायला आवडत असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका.
आणि मिक्सरमध्ये हे बारीक केल्यामुळे ना एकदम एखाद्या मिठाईसारखी ह्याला टेस्ट येते.
आता तुम्ही बरेच व्हिडिओ बघताय पण लाईक करायला विसरताय. तर परत एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.